नमस्कार. पावसाळा म्हटला की काहीतरी तिखट चटपटीत आपल्याला खाण्याची इच्छा होते आणि त्यासाठी परफेक्ट असा प्रकार म्हणजे भजी. तर भजी बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, झटपट होतात आणि चवीला जर म्हणाल अप्रतिम अशी ही भजी बनवून तयार होतात. भज्यांमध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, तर आज आपण असाच एक वेगळा प्रकार बनवून घेणार आहोत. यामध्ये वापरलेलं साहित्य आपल्या घरामध्ये सहजच उपलब्ध होतं. तर या भज्यांचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, बाहेरून मस्तपैकी कुरकुरीत, आतून सॉफ्ट अशी ही भजी बनवून तयार झालेली आहेत. ही भजी तुम्ही चटणी, सॉस यासोबत खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाहेर मुसळधार पाऊस पडत आहे आणि आता फरमाईश आलेली आहे की गरमागरम भजी बनवण्याची. तर म्हटलं चला मस्त योगायोग साधून आलेला आहे, बाहेर मुसळधार पाऊस पडतोय तर आपण देखील गरमागरम भज्यांचा आस्वाद घेऊया. तर आज माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्याचीच म्हटलं चला मस्त कुरकुरीत अशी भजी बनवून घेऊया. तर इथे मी एक वाटीभर कॉर्न घेतलेले आहेत, sweetcorn. तर आपण लहान मुलांना जे sweetcorn आणतो खाण्यासाठी तर ते sweetcorn होते. तर वाटीभर sweetcorn आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे आणि मस्त तिखट चटपटीत भजी बनवण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तर जवळपास 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर आपल्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आता या मिरच्याला अशा प्रकारे मी मोडून घेतलेलं आहे. तर आजची भजी थोडीशी वेगळ्या पद्धतीची खमंग कुरकुरीत होणार आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद, थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. आता ही भजी बनवण्यासाठी एक महत्त्वाची टीप, आता इथे आपण मक्याचे तुकडे म्हणजे sweetcorn घालून घेतलेले आहेत. तर याला आपल्याला जास्त बारीक दळायचं नाही, पेस्ट नाही करायची, तर दरदरीत म्हणजे साधारणपणे भरडसर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा उभा चिरलेला पातळ असा कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सोडवून घ्यायच्या आहेत. सोबतच मध्यम आकाराचा एक बटाटा होता, त्याला देखील मी एकदम पातळ असं उभे काप करून घेतलेले आहेत आणि त्याला देखील यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आणि भरपूर अशी मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि याला छान असं बाइंडिंग मिळावं म्हणून 2 ते 2.5 चमचे इतकं मी बेसन पीठ घालून घेतलेले. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बेसन पीठ नसेल तर तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया, म्हणजे सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थित मिक्स होतील. आता हे पीठ तयार झालेलं आहे. आता याची आपण भजी घालून घेणार आहोत.
तर गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल छान तापलेलं आहे आणि आता यामध्ये आपण ही भजी घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण कच्चा बटाटा घालून घेतलेला आहे, त्यासोबतच sweetcorn घातलेले आहे. त्यामुळे इथे गॅस आपल्याला लो टू मीडियम आचेवरती ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी भजी आहे ती मध्यम आचेवरती तळत असताना आतमध्ये जो आपण बटाटा घातलेला आहे तो छान असा शिजला पाहिजे. आता हे सर्व भजी मी यामध्ये घालून घेतलेली आहेत आणि आता सोनेरी रंगावरती याला आपल्याला दोन्ही बाजूने छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघा मस्तपैकी तेल तापलं होतं आणि लगेचच या भज्यांना 1 ते 2 मिनिटांमध्ये सोनेरी रंग आलेला आहे. तर याला आता आपण छान असं तळून घेऊया. आता या भज्यांमध्ये आपण sweetcorn, बटाटा घातलेला आहे. तर त्याऐवजी तुम्ही आणखीन जर तुम्हाला काही वेगळं घालायचं असेल तर तुम्ही पालक घालू शकता, त्यासोबतच थोडीशी शिमला मिरचीचे उभे पातळ केलेले काप घालू शकता. आता या भज्यांमध्ये आपण sweetcorn आणि बटाट्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आवडीच्या भाज्या देखील घालू शकता, जसं की पालक घालू शकता, शिमला मिरचीचे उभे काप करून घालू शकता. शिवाय कांद्याची पात असेल तर ती देखील तुम्ही छान अशी चिरून यामध्ये घालून भजी तळू शकता, खूप छान चव येते. आता ही भजी मी तळून घेतलेली आहेत आणि सर्व देखील करून घेतलेली आहे. तर इथे मी सॉस घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर मस्तपैकी गरमागरम अशा भज्यांसोबत पुदिन्याची चटणी देखील तुम्ही सर्व करू शकता. तर भजी पहा मस्त बाहेरून कुरकुरीत तयार झालेली आहेत, आतून सॉफ्ट अशी भजी तयार झालेली आहेत. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.